स्वराज झाला आमचा 6 महिन्याचा, करा त्याचे आता अन्नप्राशन, करा त्याचे आता अन्नप्राशन, जो बाळा जो जो रे जो जो. चाललंय बघा आता ते काय काय आणलंय नाही आणि आता सगळं ते ठेवायचं इथं. अन्नप्राशनसाठी चॉकलेट बिकलेट असतात काय लहान मुलांसाठी? फोटो नाही, व्हिडिओ चालू. शेट कसे बसलेत बघा. ओ शेट कसे बसलेत, शेट आमची, शेट कसे बसले. <laughs> हॅलो नमस्कार मंडळी, खूप दिवसातून पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Trisha family vlog वरती. आणि आज आहे स्वराजचं अन्नप्राशन. तर 6 महिने स्वराजला कंप्लीट झालेले आहे आणि
आणि आम्ही छोटंसंच करतोय कारण की तो लई चिडचिड करतो. बोरन्हाणला पण तसंच केलं त्याने, त्याच्यामुळे आता आम्ही दोघंच करतोय.
आणि अजून आमची तयारी वगैरे उरकल्या वगैरे नाहीये. आमची आता अन्नप्राशनची पूर्वतयारी सुरू आहे.
हा,
आता राजश्री काय काढते सांग.
मी शुभ अन्नप्राशन असं नाव काढते कार्डशीटवरती आणि हे काय
बघा किती छान अक्षर आहे बघा. माझं अक्षर एवढं चांगलं नाहीये, त्याच्यामुळे तिला म्हणलं तूच काढ बाबा काय असेल ते, कारण की आपलं स्पेलिंग लई खतरनाक आहे.
जाऊ दे म्हणलं, स्टिकर वगैरे आता येणार नाही ऑर्डर करू आणि ते काय अंगावरती पडतं ना.
हा, आणि आम्ही घरगुतीच करतोय सगळं, छोटंसंच करतोय, कारण अजून तो छोटा आहे ना, त्याच्यामुळं लई मोठं घालायला काय मजा नाही.
पण आता हे स्टिकर वगैरे मागले ते अंगावरती पडतात, मग जाऊ दे ना. आणि ते यायला पण खूप टाइम लागतो, त्यामुळे म्हटलं हाय कार्डशीट.
हो चला आता हे नाव वगैरे टाकून झाल्यानंतर ना आता पुढचं शूट दाखवतो.
हे बघा, हे दोघं बसले तिथे आणि मी माझी चालली तयारी इथे. कसं वाटतंय अक्षर? <laughs> खूप दिवसातून लिहिलंय.
अक्षर खूप छान आहे माझं तर तसं पण यायचं ना. याची बघा चुळबुळ चालली आहे, चुळबुळ.
ये हा, त्याला असं झालंय मी कधी खाईल.
याचं अन्नप्राशन आहे ह्याचं.
<laughs> त्याला असं झालंय मी कधी खाईल.
हा नुसता हात तोंडात घालायचा असं बघायचं तुम्हाला.
हा, त्याच्यामुळे म्हंटल तोंड बघा, तोंड बघा कसं वाजवतोय, तोंड बघा ना कसं वाजवतोय, ऐका.
दर चला दर बाळा हात घाल दर, हा दर, खा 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 खा. हे बघ काय घा लागला खायला. ते बघ ते बघ, हा ते बघ ते बघ,
हा बघा बघा, ओठ खातोय तो, कालपासूनच तो शिकलाय.
खायचंय त्याला आता, त्याच्यामुळे आम्ही म्हणलं पहिले उरकून घेऊ दे बाबा.
हा, उरकून घेऊ द्या पहिलं.
हा त्याला खायला आता भूक लागली है ना.
<laughs> तर आता मी हे असं कट करून घेणार आहे छान डिझाईन मध्ये. हे बघा आता काय करतात ते,
काय
काय नाही सांगा तुम्हीच काय चालू आहे.
बघा आमच्या स्वराजसाठी टोपी तयार करतोय मी छोटीशी, आणि अशी मुडपली,
हा, मोठ्या टोपीची छोटी टोपी केली आहे.
अशी मुडपली आहे, पिन लावली आहे इथे, एक पिन लावली अशी, इकडे एक पिन लावली आहे.
हा, आम्ही शेतकरी टाईप लुक करणार आहे त्याचं का नाव.
हा हा आणि आता ही टोपी आधी टोपी अर्धी गेली होती पण त्याला आलीच नाही, डोक्यातच बसत नव्हती. मग आता थोडी मोठी ठेवली, आता येते का बघू, त्याला जर आली तर मग तुम्हाला दाखवेल.
हा हा, आज कुठे हे रिलॅक्स येत नाही तर 2-4 दिवस काम थकले होते खूप, पण म्हटले घेऊ करून छोटंसं, त्याच्यामुळे आता आम्ही छोटंसं अन्नप्राशन.
बघा पिना किती आणल्यात.
हे बघा हे पिना, ह्यांना मंडपला कामी येतच ह्या पिना, मग ते उरल्या की मग मला घेऊन आलेत, ते फेकून नाही दिले बघा. <laughs>
चला
झाली का मग टोपी? झाली बघा.
टोपी झाली, आता घालायची त्याला.
हे बघा, आता आपण इथे रव्याची खीर बनवून घेतली आहे आणि मस्त रव्याची खीर झाली आहे बघा. ह्याच्यातच मी थोडंसं केळ कुस्करून टाकलंय बाळासाठी, वरतून चारायचं तर मग मी ह्याच्यातच टाकलं, कारण की गोड पण होईल खीर आणि साखर आणि गूळ पण नाही टाकायला लागणार. तर मी नाही टाकले साखर आणि गूळ. इथे बघा बोरून आणले बिस्किट्स वगैरे आहेत, चॉकलेट वगैरे. तर आता आपण तेच यूज करणार आहे. आज मी कपकेक घेऊन आली आहे तिथे, ते पण ठेवणार आहे. 6 महिने झालेत कंप्लीट, तर एक केक कट आपण करूया आणि बोरण्यांच्या लाह्या. तर आता आपण हे छोटंसं डेकोरेशन करणार आहे अन्नप्राशनसाठी आणि बाळासाठी मी खीर बनवली आहे. तो आता पहिल्यांदाच खाणार आहे रव्याची खीर. तर आता आपण अशी तयारी करून घेतली सगळी इथे आणि आता आपण डेकोरेशन करूया. कसं होतंय काय आता बघूया, सिम्पलच करणार आहे. पूर्ण झाल्यावरती तुम्हाला मग दाखवतो आम्ही कसं डेकोरेशन केलं आहे. आणि बाळाला पण तयार करायचे. आता आधी मी तयार होते आणि मग त्याला तयार करते. हे बघा आता हे स्वराजचं नाव लावतातच.
इथं बसन नाव असं आहे ना, फ्रेम पण बसन इथं.
हां.
मग अशी टाकू का इथं मग परमनंट
आणि शुभ अन्नप्राशन ते कुठं
खाली त्याच्या
आणि फ्रेम कुठं?
फ्रेम नंतर लावू का आता, परत नाव काढाय नको म्हणून म्हणते. असंच राहू दे, इथंच राहू दे स्वराज आपला.
हा मग तेच लाव ना. बघा राजश्री, तुषार आणि स्वराज किती भारी वाटते.
आणि हे
हे आमचं स्वप्न पूर्ण झालंय.
इथं लावू मग आपण इथं बसलो का दोघांना पण दिसन ना.
हा
इथं बसलो बस का इथं असं आहे का सरळ सरळ आहे का?
हाय हाय, त्या खिळ्यांच्या ह्याच्यात घ्या, मी तुम्हाला कळेल. मस्त काढले ना मी.
छान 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 झालं.
<laughs>
आता आधी बाकीची तयारी करून घेतो आम्ही आणि मग तुम्हाला दाखवतो.
हा आणि मग तुम्हाला सगळं झाल्यावरती दाखवतो.
हो चला. काय चाललंय बघा आता, ते काय काय आणलंय नाही आणि आता सगळं ते ठेवायचं इथं. अन्नप्राशांसाठी चॉकलेट बिकलेट असतात काय लहान मुलांसाठी?
हा
हा का, बघा किती छान दिसते का नाही राजश्री आज. छान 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 छान. ही आमच्या लग्नातली साडी,
चालेल.
शालू. हा शालू.
बघा स्वराज झोपला होता आणि त्याच्या हाताला कॅडबरी खाऊ सगळं लागलं आणि तो उठलाय. बघा आता ही त्याला झोप.
हे खायचं का, खायचं का?
हा ना, काय खरं नाही
ते सगळं उलट पालट काय करणार आता,
आता, काय खरं नाही. अन्नप्राशन राहिलं आणि तो झोपून गेला तर हाताला नुसती कॅडबरीच लागली तर शेट लगेच उठले.
लागेल सांडून तर सगळं फाडी दे ती.
सोड, तू तर झोपला होता ना रे.
बघा बरं कसा वैताग देत आहे का. पावडर लावायची म्हणलं का डायरेक्ट तो रडायला सुरुवात करतो, डायरेक्ट गुर.
त्याला गुरच येतं त्याला.
हां हां चाललंय त्याचं. बघा पावडर लावायची म्हणलं का गोर येते डायरेक्ट त्याला. आणि हे बघा कसं काय सगळं. आणि आता चालली तयारी स्वराजची. तर थोड्याच वेळामध्ये आम्ही अन्नप्राशन करणार आहे.
धोतर धोतर कोणता लुक आहे सांगा त्यांना.
हा धोतर घातलंय.
मराठी माणसाचा लुक आहे
हो,
मावळा.
काजळ लावा आपल्या स्वराजला, दृष्ट लागाव नाही म्हणून. शेठ आमचे हे स्वराज शेठ शेतकरी दादा आमचे. ए ओ शेतकरी दादा, तुम्हाला रुमाल खायला नाही दिला तो, तोंड पुसाय दिलाय आणि तुम्ही रुमाल खाताय काय?
ते रुमाल खातोय, तोंड पुसाय दिलाय.
ओ शेठ, ओ शेठ, तुम्ही नादच केलाय ठीट. ओ शेठ, तुम्ही माणूस हाय लय ग्रेट. नुसतंच खायला त्याला सुचात आहे, नुसतंच खायला पाहिजे, नुसतंच खायला पाहिजे.
म्हणून आज काय बाळाचं अन्नप्राशन आहे.
ही टोपी आम्ही बनवली आहे स्वराजसाठी, कशी वाटते नक्की सांगा.
हो, छोटीशी त्याच्या बाबांनी बनवली आहे.
आम्ही दोघं कसे दिसतो? स्वराज ते बघ तिकडे बघ, सगळ्यांना हाय कर, हाय म्हणा.
सेम सेम.
मी आज जेवण करणार आहे पहिल्यांदा.
तर फॅन लावू.
दिवा दिवा नमस्कार, स्वराज आमचा चमत्कार.
<laughs>
<laughs>
बघा बाबाचं गाणं.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, स्वराज आमचे आहे हे बाळ. स्वराज झाला आमचा 6 महिन्याचा, करा त्याचे आता अन्नप्राशन, करा त्याचे आता अन्नप्राशन, जो बाळा जो जो रे जो जो. है ना स्वराज? स्वराज झाला आमचा आता 6 महिन्याचा, जो बाळा जो जो रे जो जो. 8व्या महिन्यामध्ये खाणार चपाती, स्वराज आमचा कुरु कुरु रे. स्वराज खाणार चपाती रे, कुरु कुरु चपाती खाणार रे.
अगं बाई कसं हसत आहे.
अरे बाबा मला टोपी पण ठेवून नाही ना. कसा आहे आमचा बघा कलाकार छोटू, लई कलाकार आहे लई.
येडा बघ ते कुठं गण लावून घेतलंय पार. जाऊ दे.
<laughs> जाऊ द्या. स्वराज, ओ स्वराज शेठ, ओ स्वराज शेठ, बघ आई काय करती, आई काय करते रे कपाळाची, आई काय करते रे?
माझ्या बाळाला पहिलं जेवण आहे आता.
हा
काय खरं नाही. धर तुला, तुला देते थांब.
नुसतं ताटवडीत आहे, नुसतं ताटवडीत आहे. <laughs>
<laughs> धर तुला तुझ्यासाठी गुलाब.
ओ हा ऐ, हात खाली, हात खाली, थांबा जरा, थोडा वेळ थांबा. हा, आता स्वराज खाऊ खाणार.
खाऊ खाणार आता स्वराज.
स्वराज आमचा खाऊ खाणार. ते बघ तिकडं कोण आहे, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते तिकडं कोण आहे बघ बरं. खाऊ खा, खाऊ खा.
खाऊ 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 खाऊ. आता खा ना, आता बघा तोंड. अगं बाई.
खातोय का, खातोय का?
हा.
खावा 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 खावा. आजपासून तुम्ही जेवण करायला सुरुवात केलेली आहे शेत. खावा खावा.
तोंडात नको ठेवू.
खाऊन घ्या, खाऊन खाऊन घ्या, खाऊन घ्या. तो आहे ना, हा तो चव घेतोय, नवीन चव लागली असं आज, कारण की आतापर्यंत त्याला दूधच चालू होतं ना, त्यामुळं म्हणत असं आणत असं की आज जरा वेगळं लागते हे काय आहे.
हे काय चाललं म्हणलं आईने? आता बाबा चालेल एक घास तेवढा खाऊ दे पण.
हा, आपण नुसतं चमचा देऊ.
एक घास आईचा, एक घास बाबाचा.
अयो, बाबाचा बघ कसा खातोय.
बघा ना. नाही, माझ्या हातून नव्हतं खायचं काय न तुल्या.
हा, कसं कसं लागतंय रे, कशी चव आहे? <laughs> कशी चव आहे?
झोप आली का तुला? झोप आली त्याला.
हा का?
<laughs> प्यांग आलाय तो.
अरे प्यांगाला नाही,
हा.
चक्क्याचं तोंड गिरबडवून टाकलं रे आईने.
<laughs>
आईने त्याचं तोंड गिरबडवून टाकलं. झालं का आता?
हम्म. झालं आमच्या शोलाचं अन्नप्राशन.
हा, अरे वा. आता रोज नवीन नवीन पदार्थ खाणार, थोडे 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 थोडे, जास्त नाही खायचे बरं का.
धर, लॉलीपॉप खायचं का? नाही खायचं का लॉलीपॉप? पकडा.
हा, खावा लॉलीपॉप खा.
हा.
अरे वा, लगेच खायचं नाही सांगायला लागत आहे बघा.
<laughs> बघा ना.
अरे वा, अरे नाकात चालली.
<laughs>
<laughs> लॉलीपॉप हातात धरली आणि अंगठा खाते बघा.
आणि अंगठा खाते वा.
असा अंगठा खातोय, लॉलीपॉप हातात आणि अंगठा खातोय तो.
धर मग, हे धर.
हा, आता लागला चाटायला, प्लॅस्टिक काढते.
धडा.
नको देऊ लगेच, नको.
धडा, हे पकड, सोड.
आता सोडित नाही तू, सोडितच नाही.
चिक्कू खा, चिक्कू.
झाला चिक्कू खावा. हो खावा, हो शेतकरी राजे, चिक्कू खावा.
<laughs> शेतकरी राजे.
आता आम्ही स्वराजला काय काय खायला घालणार आहे?
भाताची पेज, डाळीचं पाणी, रव्याची खीर.
आणि तुताचं साई. कसं काय पाटील, बरं हाय का?
दुधाची साई.
अहो बरं हाय का? जेवण करायला यायचं का? कसं काय पाटील, बरं हाय का? बरं हाय का? जेवण करायला यायचं का? काय केलंय स्वराजने?
स्वराजने आता खातोय तो रव्याची खीर.
कायच फराळा दिला हिला, सो केली.
हा, सो केली ना.
<laughs> सगळा का कार्यक्रम झाला आमचा अन्नप्राशनचा आणि हिच्या मांडीवरती फराळा दिलाय.
म्हणून तर असा खाली खाली पडत होता.
<laughs> हा, हिला म्हणा सोड मला, सोड मला, सूल आली. <laughs> हा, तर मंडळी चला, कसा वाटला आमचा हा आजचा ब्लॉग नक्की सांगा आणि आमच्या स्वराजचा लुक कसा वाटला ते सांगा.
मला घे त्या मांडी सु आणि हा
आणि राजश्रीने हे सगळं डेकोरेशन केलंय छोटंसं, ते कसं वाटलं ते पण सांगा. आणि हे मी टोपी बिपी घालायचं वगैरे हे सगळं राजश्रीने सुचवलेलं आहे, कारण की आमच्या मॅडम लय हौशी आहेत. आणि खूप दिवसानंतर ना आज आपला ब्लॉग आलेला आहे, खूप दिवसानंतर ना ब्लॉग आलेला आहे आमचा, कसा वाटला नक्की सांगा.
थोडंसं सेम होऊन जाईल म्हटलं बाबांचं आणि त्याचं. हा
असंच काही नवीन असेल ना त्यावेळेस आमचा ब्लॉग नक्की येत जाईल. तर सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
आणि आजपासून आता आमचं बाळ खायला लागणार आहे काही ना काही.
आणि हां,
आणि आता तो बघा कसं नाटक करतोय.
त्याची आता नाटकी चालल्यात, बाबा बाबा सारखा करत असतो.
<laughs> हा काय नाही,
चला सगळ्यांना बाय बाय कर स्वराज, बाय बाय म्हणा, बाय म्हणा, बाय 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 रे बाय.
बाय. असेच आमच्या ब्लॉगला प्रेम द्या म्हणाव.